नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची बटाटा भाजी बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 2 मध्यम आकाराची बटाटी अशी पातळ कापून घेतलेत आणि त्यांना पाण्यात ठेवले, ते काळे पडू नयेत म्हणून. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या कमी तिखट असलेल्या आणि अर्धा चमचा जिरं घेतले आणि हे खलबत्त्यात मी कुटून घेतले. तुम्ही मिक्सरमधून जाडसर वाटून घेतलं तरी चालेल. आता मिरची आणि जिरं आपल्याला ह्या बटाट्यात घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घातले. आता हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की ह्याच्यामध्ये चिरून घेतलेली बटाटी घालायची आहे. आता अर्धा मिनिट आपल्याला मध्यम आचेवर ही बटाटी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. बटाटी परतून झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिट हिला वाफ द्यायची आहे. 3-4 मिनिटांनंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. भाजी एकदा परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर परत 2 ते 3 मिनिट हिला वाफ द्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. भाजीला बघा मस्त वाफ लागलेली आहे. एकदा परतून घ्यायची आहे. आता बटाटी पातळ कापली होती त्यामुळे बघा भाजी शिजायला जास्त वेळ लागलेला नाही आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे दाण्याचं कूट घालतीये. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दाण्याचा कूट चांगला मिक्स करून झाला. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे खोवून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. आता खोबरं घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर ह्याच्यात कोथिंबीरसुद्धा घालू शकता. इथे तयार झाली आपली उपवासाची बटाटा भाजी. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.